तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आज शेतामध्ये आलो मित्रांनो. तर हे आपण असं पद्धतीने सारं वगैरे पाडलेले आहेत. कांदा लागवडीसाठी आपली फुल तयारी चालू आहे मित्रांनो. आणि त्याच्यात समोरच आपल्या शेतामध्ये आपण गावरान वाटाणा आहे मित्रांनो, पाहू शकता गावरान वाटाणा पण आहे आणि परत ते मोटल मोठे वाटाणा असतात ते पण आहे, हिरवा वाटाणा पण आहे आणि सफेद वाटाणा पण आहे मित्रांनो. हे जे एवढं दिसत आहे हे आपल्या इकडं गावरान वाटाणा आहे मित्रांनो. हे जे इकडं दिसत आहे हा मोठ्या पानाचा मोठ्या पानाचा जो असतो हा मो हा मोठा वाटाणा असतो मग, आणि हे बारीक पानाचा असतो तो बारीक वाटाणा असतो, ते म्हणजे काळ्या कलरचा असतो मित्रांनो. एवढं पट पूर्ण आपण वाटाणा पेरलेला आहे मित्रांनो. तो कोरड्यामध्ये पेरून दिलं होतं आणि डायरेक्ट पाणी सोडून दिलं होतं मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं त्याचं झाड झालेलं आहे पाहू शकतो मित्रांनो. खत वगैरे त्याला दिले गेलेले आहे आणि खत दिल्यानंतर त्याला दोन तीन पाणी दिले गेले आहे. त्यानंतर त्याची क्वालिटी पण खूप मोठ्या प्रमाणात चेंज झाली आणि पूर्ण असा प्लॉट आहे, खूप छान पद्धतीने दिसत आहे. आणि वातावरण खूप असं पाऊस येण्यासारखं झालेलं आहे मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात वातावरण बिघडलेलं पण आहे मित्रांनो. तर पावसाळा ही अवकाळी पाऊस येईल तर खूप नुकसान होईल शेतकऱ्याचा, मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतो मित्रांनो. तर पाऊस काय कोणाच्या हातामध्ये नाही, तो यायला बसला आता येऊ शकतो मित्रांनो. त्याचप्रमाणे आपलं पीक खूप छान पद्धतीने आहे, पण वातावरण काय करतो ते सांगता येणार नाही मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये खूप छान पद्धतीने पीक आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता आपल्या वाटाणा पीक खूप छान आहे मित्रांनो.